अगं तुझ्या दारात आले मी तुम्हाला हाकलून दिलं, काय इज्जत ठेवली? तुझ्या दारात आले तू हाकलून दिलं, नवरा बायकोने तुम्ही हाकलून दिलं मला घराच्या बाहेर. हां, तू किती नालायक आहेस ग, हाकलून दिलंस घराच्या बाहेर. आ, तुझ्या नवऱ्याला मी चांगलं बोलायसाठी बोलवलं होतं का नाही इथं? चांगलं सांगन म्हटलं, चांगलं बोलन. हां, म्हणजे माझा नवरा होता, मम्मी होती, मी स- बोललो होतो सगळ्यांना चांगलं सांगन समजन, मी समजून सांगन की नको बाबा व्हिडिओ हे करायला, असे व्हिडिओ काढायला, हे ते भांडण नको करायला, तमाशा. व्हिडिओचं सोडून दे, व्हिडिओचं काय करायचं आहे, भांडण नको करायला, आपलं आपलं बघ ना आयुष्यात काय चाललेलं आहे. हा, चांगलं बोलायसाठीच मी अं, बोललो होतो, बोललो होतं का नाही सुदेश तुला, मी खरं सांगते. हां, बिचारा ते, आणि मी शेवटी खाली गेले, खाली गेले तिच्या घरी, म्हणजे तिचं असं माझ्या माझे घर स्टार्टिंगला असं पडतं आणि तिचं जरा असं लाईन खाली जाते, तर ते मी खाली गेले होते. तर अं, दार उघडलं नाही तिने, आवाज दिला तरी दार तिने अक्ष- उघडलं नाही. हां, दार उघडलं नाही. नंतर मग व्हिडिओ चालू केला. हां, तर मी सुदेशला आवाज दिला, तर ते अं, तिने उघडलं नंतर दार, तीच काहीतरी बोलली असेल, नंतर उघडलं. म्हटलं का इतके उशीर लागला दार दार उघडला असं तसं बोलायला लागलं, व्हिडिओ चालू केला. म्हटलं कर व्हिडिओ चालू, तुझे व्हिडिओ चालू करण्याने काय बी फरक पडणार आहे, काय होणार आहे, कर ना व्हिडिओ चालू, तुला व्हिडिओ चा करायचा आहे ना चालू कर. हां, मग मला सांगा, असलं तू असे नखरे केले पाहिजेस का, अशी वागली पाहिजे का तू? हां, नीट वाग, नीट राहा ना. तुझे तुम्हाला मी तुझ्या दारशी तर आले, तुम्हाला दारच्या घरच्या बाहेर हाकलून दिलं, इतके तमाशा क- महाभारत करायला लागली, असं शोभतं का तुला चांगलं म्हणजे असं? आणि त्या दिवशी पण तर मा तर सुदेश आला होता तुझा नवरा, तर माझा नवरा म्हटलं विचार केला का की को आलेलं आहे कोण बाबा, कसं ह्यांना काय बोलू कसं नाही. मला डायरेक्ट म्हणजे असं त- मारल्यासारखं मारलं का नाही, मारलंच समज. हां, मम्मी होती शेवटी, मी अक्षरशः रडले बहीण भावांना किती की नालायक तर ही बहीण तर बहीण सपोर्ट करत नाही, म्हणजे हि हिने तर एवढा कालवा केला नसता तर मी माझ्या नवऱ्याचा मार खाल्ला असता का? हं? मी रडले शेवटी अक्षरशः. पण हे नालायक लोकांना अक्कल आहे ना, हां, तिला अक्कल आहे ना की बाबा नको आपली मोठी बहीण आहे, कशाला काय करायचं, कशाला काय म्हणायचं आहे. हां, घे ना गं खालीपणा घे ना जरा, तू काय बिघडणार आहे, काय होणार आहे? हां, कशाला एवढं तू हे करते, घे ना आपलं खालीपणा घ्यायचं असं. हां, कोण काय म्हणणार आहे का तुला? तू एकदम हेच करते ब की नाही नाही म्हणजे नाहीच. हां, खाली पण गेले आणि सगळ्यांना काय दिसतं की मी चुकी दिसते, मी अं, नालायक दिसते, मी वाईट दिसते. अरे तुम्ही बघा ना तिला पण, तुम्ही तिला, मी माझं बोलणं कसं आहे, कडकवणी आहे आणि खरं बोलणं आहे, मागं असं भुकायचं बसायची सवय नाही मला कुत्र्यावाने, जे आहे ते समोर बोलले बोलायचं आहे मला, मी मागं कधी बोलत नसते. हां, मग तुम्हाला तसं कळत नाही? हां, तुम्ही बघा ना ती कोण नालायक आहे कोण नाही आहे. तुम्ही कसं मनाने न बघता न विचार करता तुम्ही लोकांना दोषी कशी ठरू शकता? नाही ठरू शकत दोषी. हां, देवावर विश्वास ठेवतो आपण, विश्वास ठेवतो आणि त्याने इच्छा पूर्ण नाही केली तर नाही ठेवत, तो देव नाही म्हणतो. आ अरे एकदा तुम्ही विश्वास ठेवला आणि तुमची लोक दुसऱ्या दिवशी त्याने इच्छा पूर्ण केली म्हणजेच ते देव का? लोक दहा दहा वर्ष तपासा करतात, दहा दहा वीस वीस वर्ष देवाला हात जोडतात, तेव्हा त्यांची इच्छा पूर्ण होते. आ देवाला माहिती आहे लोक कसे नालायक आहेत म्हणून, की देव येतो, देव ओळखतो की बाबा हे माणसं कसे करणार आहेत, आ हात जोडतील, नाही इच्छा पूर्ण केली की मला सोडून देतील आणि दुसऱ्या देवाला धरतील असं. मग तुम्ही दुसऱ्याला म्हणजे ती चुकी करतो, तुम्ही मला दोषी का धरता? तिला पण दोषी धरा ना, टाळ्या हाताने वाजते का नाही? मग माणूस, मी तेच उदाहरण द्यायचं की मग तुम्ही लोक लोक देवाला दोषी ठर दोषी ठरवते तर माणसाचा प्रश्नच येत नाही. पण तुम्ही न विचार करता न काय करता तुम्ही डायरेक्ट कसं बोलता की मी चुकीची आहे, ती चुकीची नाही आहे म्हणून? कोणत्या कारणाने बोलताय तुम्ही, सांगा बरं? ती तिचं पण काहीतरी चुकत असणार आहे. तुम्ही विचार करता का की बाबा हो हिने मारलं, ही ओरडली, आपल्याला हीच दिसते समोर मारताना ओरडताना, पण तुम्ही त्याच्या मागचं कारण उदाहरण बघा ना काय आहे. तुम्ही बघा ना, बघितलं का? नाही बघितलं. का मारलं ते नाही बघितलं. मी आगावे ती आगाव नाही, ए मी आगावे ती आगाव नाही, ते बघितलं. चुकी कुणाची आहे? काहीतरी एका हाताने टाळी वाजत नाही. समज तर असेल ना सगळ्यांना, समज तर तर ना. हां तुम्ही डायरेक्टच बोलता की ही नालायक आहे, हिला मरूस तोपर्यंत मारा, हां ही आगाव दिसती. अरे आगाव आहे, नालायक आहे, कुत्री आहे, काय काय आहे, ठीक आहे, पण तुम्ही तर बघा ना काय आहे ते. एका हाताने टाळी वाजत नाही. माणसाने आहे ना एकाला कधी दोषी ठरवायचं नाही, कधीच ठरवायचं नाही दोषी. त्यात दोन्ही पण दोषी असतात, समजलं? असल भलं तिची शून्य असेल, म्हणजे शं दहापैकी एक टक्का तिची चूक असेल, बाकी नऊ टक्के माझी असेल, पण तिची चूक तर असेल ना. तिने काहीतरी ते एक टक्काच सुरू होतं पहिले टप्प्यापासनं ल लास्ट टप्प्यापर्यंत, तर तिने एक टक्का ती आहे मी म्हणते आगाव आणि नऊ टक्के मी, पण एक टक्का सुरू तिने तर केला असेल ना कदाचित. तुम्ही ह्याचा विचार करता की नाही गाड्या, हिने काहीतरी थोडी थिनगी टाकली असेल, हिने काहीतरी कळ काढली असेल, तेव्हा हे इथपर्यंत आलं, तेव्हा मी आगाऊ दिसले. अरे तुम्ही तिची जाऊन पहिले व्हिडिओ बघा ना, तिथे जाऊन सगळे पहिले व्हिडिओ बघा, ती कशी वागली ते बघा आणि मग बोला ना. आ <coughs> तुम्ही कसं मनानेच बोलता की मी चुकीची आहे? मी म्हटलं ना नऊ टक्के चूक माझी असेल, एक टक्का तिची असेल, पण एक टक्का चूक ती वागली आहे, ते दहा टक्क्यापर्यंत का पोचली? पोचायचं कारण काय आहे? तशी ती वागली म्हणूनच ना. मग तुम्ही याचा विचार करा ना जरा.
का तसं ना ह्याच्यासारखं वागता? हां, की मी चुकीची आहे, ही हिला हा ना, अरे मारा ना मला, पण माझी चूक तर बघा ना. चूक असली ना माणसाची, एवढं देवाने सगळ्यांना डोकं दिलेलं आहे, तिची चूक असेल ना तर म्हणजे माझी चूक असेल तर तिला मी सॉरी म्हणन. एवढं तर देवाने शिकवलं, एवढं तर माणसामध्ये आपण राहून एवढं तर शिकलो का नाही? आणि ते माझी तिची चूक असेल ती मला सॉरी म्हणेल ना. मग तुम्ही व्हिडिओ बघा ना पहिले की चूक कुणाची आहे कुणाची नाही आहे, स्टार्टिंग कुणी सुरू केलं कुणी नाही, ते बघा ना तुम्ही. हां, असं बोलू शकत नाही ना. ती काही साधी नाही आहे, ती आटल्या गाठ मला म्हणते आटल्या गाठीची आहे. अगं बाई तू बघ ना किती आतल्या गाठीची आहेस, तू बघ किती आतल्या गाठीची आहेस म्हणून तू बघ पहिलं. तू जर शाने वागली शाने वागली असतीस ना नालायक, तर ही वेळ नसते आली. थोडा खालीपणा घेतला असता, समजूतपणा घेतला असता ना, जर ही वेळ नसते आली. एवढं पण माणसाने निर्लज्जसारखं नालायकसारखं वागायचं नसतं ग बाई. एवढं नालायकसारखं वागायचं नसतं की पार लोकांनी थू थू केलं पाहिजे नालायक. हां, मी चार वेळा म्हणलेलं आहे ना, सारखं कांदा याला बाहेर काढून टाका, सडकं कांदा आहे हा. आहेत ना सगळेजण आहेत लोक, परत कमेंट काय करतात ते की आहेत अशा बहिणी पण अशा बहिणी नाही आहे. हां, मग मी का म्हणते की बाबा तुम्ही बहिणी कोण नाही आहे, सगळे तसंच असतात. पण कसं असतं की कोण ओरडलं का कोणी खालीपणा घेतला घेतं. बहिणी फ्रेंड असतात, मित्र मैत्रिणीसारखे असतात ते. थोडंसं कोणी काय बोललं का थोडं आपण खालीपणा घ्यायचा. आता ती बोला मला बोलली, मी लगेच व्हिडिओ पोस्ट केली नाही. मी कशामुळं झालं काय झालं हां, की ती माझ्या घरी आली, तिला मी बोलले नाही काय, जेवण द्या म्हटलं मुलाला माझ्या, मला बरं नव्हतं एवढंच. ते आली, तिला फक्त म्हटलं जे बसली, तिला म्हटलं अगं बारके तिला मा थोडं जेवण दे गं भाऊला, माझ्या मुलाला, तिला मी बारकी म्हणते आणि माझ्या मोठ्या मुलाला भाऊ म्हणते, तिला त्याला जेवण दे गं येते. मी आलेलं म्हणजे तर काम सांगते तुला, तुला वाटतं काही ते यावं नाही म्हणून. तुम्ही सांगा ना मग, तुम्ही बोलता ना माझी चूक आहे, तिला मी फक्त जेवण दे म्हटलं. मग तुम्ही बहिणी बहिणी अशा आहेत का की तुमच्या थोडंसं काम सांगितलं तुम्ही ऐकत नाही, डायरेक्ट उलटं बोलता, मग तुम्ही कसं काय दोषी ठरू शकता मला? जर माझी चुकी असेल मला सांगा तुम्ही की माझी चुकी असेल की मी तिला जेवण दे म्हटलं, मला बरं नाही आहे माझ्या मुलाला, तर त्या त्याच्यावरनं त्याने इतकं रामायण महाभारत केलं, त्याची चुकी आहे का? तिचं चुकलं का, माझं चुकलं का, तिचं बरोबर आहे का, ते मला सांगा. मग मी मान्य करते की ठीक आहे माझं चुकलं, मी माफी मागन, तिचं नाही चुकलं. मला सांगा की चुकी कुणाची आहे आणि कशामुळे बिना कामाची चुकी तमाशा एवढं झालेला आहे, ते पण सांगते मी. आणि ते पण तुम्ही मला सांगा की चुकलं तुझं, तू माफ कर तिला.
काय प्रॉब्लेम नाही ना. माफी केल्याने कुठं झिजणार आहे मी, सांगा. पण मी तेच म्हणते, टाळी ही एक हाताने वाजत नसते. त्याच्यामध्ये सुरुवात करायला एकपासनं कोणीतरी असतं, हे पण लक्षात ठेवायचं, मग बोलायचं.